दिलीपराव माने प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय, होनसळ येथे क्रीडा सप्ताह उद्घाटन सोहळा पार पडला. प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष माजी उपसभापती संभाजीराव भडकुंबे यांनी क्रीडा ज्योत पेटवून क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या संचालिका माजी सभापती रजनीताई भडकुंबे या होत्या. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात मानवाच्या बदलत्या जीवनशैलीमध्ये व्यायाम किती महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर शालेय शिस्त व ऑलिम्पिक स्पर्धेविषयी माहिती सांगितली. प्रमुख पाहुण्यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. क्रीडा सप्ताहात क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल, खो खो, लंगडी, बुद्धिबळ, थाळीफेक, गोळाफेक, लांब उडी, शंभर मीटर धावणे अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. क्रीडा सप्ताहाने विद्यार्थ्यांमध्ये खेळाडू वृत्ती आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. क्रीडा प्रमुख धर्मदेव शिंदे, अशफाक अत्तार यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा पार पडल्या. मुख्याध्यापक राजेंद्र मोहोळकर, उमेश जगताप, सचिन नाईक, विनोद राऊत, सुधाकर पवार, अख्तर सय्यद, जरीना सय्यद, शशिकांत गायकवाड, विकी माने, सुप्रिया पवार, शिल्पा उबाळे, प्रशालेतील सर्व विद्यार्थी क्रीडा सप्ताहाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते.